नमस्कार, पत्रकार Hemant Joshi offtherecord कार्यक्रमात मी तुमचं मनापासून स्वागत करतो. राज्यातल्या समस्त विरोधकांना, विशेषतः भारतीय जनता पक्षानं या दिवसात आधी नागडं केलं, त्यानंतर जखमा केल्या, त्या जखमांवर डागण्या दिल्या आणि वरून मीठ देखील चोळलं. थोडक्यात काय, तर राज्यातले विरोधक, भाजप विरोधक हळूहळू संपत चालले आहेत आणि त्यांचा मोठ्या प्रमाणावर अंत होईल असं दिसत आहे. तो धर्मेंद्र जसा सिनेमात एक एक को चुन चुन के मारूंगा पद्धतीनं बदला घेतो, मला असं वाटतं की या दिवसात या राज्यातली भारतीय जनता पक्ष त्या सिनेमातल्या धर्मेंद्रसारखी आहे. थोडक्यात काय, तर भाजपनं आपल्या विरोधकांना अतिशय वेगळ्या पद्धतीनं आधी हाताळलं आणि नंतर संपवलं. अशोक चव्हाण यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश. मित्रांनो, 1980पासून, म्हणजे जेव्हापासून मी पत्रकारितेला सुरुवात केली, आजतागायत काँग्रेसचे जवळपास सारेच प्रदेशाध्यक्ष मी अगदी जवळून बघितले. या साऱ्या प्रदेशाध्यक्षांमध्ये अशोक चव्हाण यांना सर्वाधिक लोकप्रियता होती, लोकमान्यता होती. त्यांना त्यांच्या पक्षातले कार्यकर्ते आणि नेते मोठ्या आदरानं बघायचे, कारण अशोक चव्हाण साऱ्याच कार्यकर्त्यांना, नेत्यांना फार चांगल्या पद्धतीनं सांभाळून घ्यायचे, मोठ्या प्रमाणावर आर्थिक मदत करायचे, त्यांच्या अडीअडचणीत धावून जायचे आणि संघटना नेमकी कानाकोपऱ्यात कशी बांधायची ते अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वतः मेहनत घेत ती संघटना, तो काँग्रेस पक्ष ते प्रदेशाध्यक्ष असताना बांधायचे. त्यानंतर अलीकडे किंबहुना अशोक चव्हाण यांच्या नंतर राज्यातली काँग्रेस झपाट्यानं कमकुवत होत गेली आणि जेव्हा ती नाना पटोले यांच्या हातात आली त्यानंतर तर याच काँग्रेसची स्थिती अतिशय दयनीय झालेली आहे, हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही.
पण जे अशोक चव्हाण विशेषतः पक्षाच्या दृष्टीनं अतिशय ताकदवान नेते आहेत, दिलदार आहेत, कार्यकर्त्यांना, नेत्यांना, विरोधकांना देखील सांभाळून घेणारे आहेत, त्याच अशोक चव्हाणांकडे संशयानं पाहत या काँग्रेसनं, काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी दुर्लक्ष केलं, त्यांना बाजूला ठेवलं आणि त्यामुळे अशोक चव्हाण अस्वस्थ झाले आणि त्यातून ते भारतीय जनता पक्षाच्या नजदीक गेले आणि अलीकडे अर्थातच ते काँग्रेसमधून बाहेर पडले. फार मोठा फटका अशोक चव्हाण यांच्या पक्ष सोडण्यानं काँग्रेसला बसला आहे. भारतीय जनता पक्षाची त्यात मोठी सरशी झाली आहे. त्यांचा फार मोठा फायदा नेमका कसा होणार आहे ते देखील मी तुम्हाला नेमकं आणि नक्की वेळोवेळी सांगणार आहे. तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही, आपल्या या राज्यात बाळासाहेबांची शिवसेना किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी त्यात मोठ्या प्रमाणात फाटाफूट झाली आणि पुढे अर्थातच अजितदादांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना भारतीय जनता पक्षाला येऊन मिळाली. पण राज्यातली काँग्रेस अशी एकमेव होती की ज्यात वास्तविक त्यांची दयनीय परिस्थिती असून देखील फारशी फाटाफूट झालेली नव्हती. आजपर्यंत या काँग्रेसमध्ये, राज्याच्या या काँग्रेसमध्ये फूट पडली, मोठ्या प्रमाणावर घडामोडी घडल्या असं घडलेलं नव्हतं. पण सुरुवात आता अशोक चव्हाणांनी केलेली असल्यामुळे पुढल्या काही दिवसांमध्ये धीरज देशमुख, अमित देशमुख, प्रणिती शिंदे, विश्वजित कदम हे जे पुढल्या पिढीतले तरुण आणि नामवंत, ताकदवान, त्यांच्या भागातले लोकमान्य, लोकप्रिय नेते आहेत, असे कितीतरी नेते त्या अशोक चव्हाणांवर विश्वास टाकत आणि फडणवीसांना आपलंसं करत हे अशा पद्धतीचे काँग्रेसमधले आपल्या या राज्यातले नेते 100% भारतीय जनता पक्षात येणार आहेत, त्यात कोणाचंही दुमत असू शकत नाही. मित्रांनो, तुम्हाला तर ते माहितीच आहे की मोदी हे नेहमीच या पद्धतीचं वक्तव्य करतात की त्यांना भारत हे काँग्रेस विरहित राष्ट्र करायचं आहे.
पण फडणवीस असे आहेत की जे देशात फारसं मोठ्या प्रमाणावर अद्याप घडलेलं नाही त्याची सुरुवात त्यांनी केलेली आहे. म्हणजे या फडणवीसांनी आधी आपलं हे राज्य राष्ट्रवादी आणि शिवसेना म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना विरहित केलं. त्यानंतर शिंदे आणि अजितदादांच्या अनुक्रमे शिवसेनेला आणि राष्ट्रवादीला भारतीय जनता पक्षाची मानद संस्था म्हणून उजेडात आणलं आणि त्यानंतर आता काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणावर फूट झाली आहे आणि आणखी मोठी फूट घडणार आहे. थोडक्यात काय तर विरोधक विरहित राज्य हे उद्दिष्ट खऱ्या अर्थानं फडणवीसांनी त्या मोदींना प्रत्यक्षात त्यांनी घडवून आणलेलं आहे किंवा हे स्वप्न, मोदींचं हे स्वप्न त्यांनी पूर्ण केलेलं आहे आणि त्यावर कौतुक व्हायलाच पाहिजे. कारण फडणवीसांची रणनीती, राजनीती, त्यांची कल्पकता, त्यांचा दूरदृष्टिकोन आणि विरोधकांना देखील ते विरोधात असताना देखील ज्या पद्धतीनं फडणवीसांनी गोपनीयता राखून त्या साऱ्यांशी मैत्री जपली, मैत्री राखली, मैत्री केली, त्या साऱ्या त्यांच्या गुणांचा त्यांना या अशा पद्धतीनं जेव्हा भारतीय जनता पक्ष राज्यामध्ये वाढवायची होती तेव्हा या साऱ्या गुणांचा त्यांना फायदा झाला, ज्याची परिणिती पुन्हा एकदा राज्यातली काँग्रेस फुटण्यात झालेली आहे. एकदाचे अशोक चव्हाण भाजपवासी झाले. वास्तविक एखादी मुलगी तिला समोरचा तरुण 100 वेळा डोळे मारतो, डोळे मिचकावतो तरी I love you म्हणायला तयार नसते. नेमकं ते तसंच अशोक चव्हाणांच्या बाबतीमध्ये घडलं. थोडक्यात काय तर फडणवीस त्यांच्याकडे बघून कितीतरी वेळा डोळे मिचकावत होते, डोळे मारत होते, खाणाखुणा करत होते, पण अशोक चव्हाण हवी तशी दाद देत नव्हते, भाजपमध्ये यायला तयार नव्हते. वास्तविक त्या दोघांची मैत्री आजची नाही. आज तुमच्यासमोर मी गुपित फोडतो की जेव्हा अशोक चव्हाण सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री होते आणि त्यांचे विरोधक, त्यांच्या पक्षाचे विरोधक देवेंद्र फडणवीस होते. देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते होते. सुदैवानं दोघंही नारायण दाभोळकर मार्गावर शेजारी राहायचे आणि शेजारी राहणारे हे दोघे एकमेकांचे पक्षाच्या दृष्टीनं कट्टर वैरी किंवा शत्रू, पण एकमेकांच्या एवढे पुढे प्रेमात पडले की हेच अशोक चव्हाण मध्यरात्री भिंतीवर उडी मारून, भिंतीवरून उडी मारून त्या फडणवीसांच्या बंगल्यात जायचे आणि गप्पा मारायचे. अर्थातच अशोक चव्हाणांच्या सोबतीला त्यांचा त्यावेळचा खाजगी सचिव निशिकांत देशपांडे हे देखील असायचे. आणि जेव्हा केव्हा मराठवाडा पद्धतीचं जेवण करण्याची हुक्की आठवण फडणवीसांना यायची तेव्हा हेच फडणवीस देखील चव्हाणांच्या भिंतीवरून किंवा वेषांतर करून बेमालूमपणे कोणालाही माहीत न पडू देता चव्हाणांच्या बंगल्यात जायचे. त्यांच्या सोबतीला अब्दुल्ला बनून त्यांचा त्यावेळचा PA Sumit Wankhede असायचा आणि सुमित देखील इतका बेमालूम अब्दुल्ला दिसायचा की एकदा हेच सुमित घरी गेलेले असताना त्यांची वकील असलेली पत्नी क्षितिजा तिनं त्यांना घरात घेतलं नाही आणि आमच्या घरात मुसलमानांना प्रवेश नाही असं तिनं ठणकावून सांगितलं. पण नंतर तिच्या ते लक्षात आलं की अब्दुल्ला बनलेला दुसरा तिसरा कोणी नसून सुमित वानखडे आहे. थोडक्यात काय, तर हे दोघं एकमेकांना तेव्हाच सतत अनेकदा भेटायचे, एकमेकांच्या सुखदुःखात, अडीअडचणीत आणि संकटात धावून जायचे. त्या दोघांची गहिरी मैत्री झाली. त्यामुळे जेव्हा फडणवीस सत्तेत आले तेव्हा सर्वात आधी अशोक चव्हाण भाजपमध्ये येतील असं चित्र रंगवलं गेलं किंवा त्या पद्धतीची बातमी पसरली होती. पण त्याआधीच नेमके एकनाथ शिंदे आणि अजित पवार आले. अशोक चव्हाणांनी विशेषतः अमित शहा आणि फडणवीसांना ठणकावून सांगितलं होतं की माझ्यासहित किंवा एकट्या दुकट्याला घेऊन मला भारतीय जनता पक्षात यायचं नाही, तर राज्यातले माझे जे निवडक साथीदार आहेत, कार्यकर्ते आहेत, चांगले नेते आहेत, त्यांना देखील तुमच्याकडे आणायचं आहे आणि माझी तसेच तुमच्या पक्षाची ताकद वाढवायची आहे.
आणि नेमकं ते तसं घडतं आहे, घडलं आहे, घडणार आहे. अशोक चव्हाण एकट्या दुकट्यानं जरी आज त्या पद्धतीचं चित्र दिसत असलं तरी भाजपमध्ये आलेलं नाहीत. तुम्हाला त्यावर पुढल्या काही दिवसामध्ये अनेक विविध असंख्य चमत्कार नक्की बघायला मिळणार आहेत. पुढल्या काही दिवसामध्ये यवतमाळ जिल्ह्यातले माणिकराव ठाकरे असतील किंवा शिवाजीराव मोघे किंवा पन्हाळ्याचे आमदार राजू आवळे असतील किंवा अशोक चव्हाणांचे अत्यंत विश्वासू माजी राज्यमंत्री DP Sawant असतील, भाई जगताप असतील, संजय दत्त, संजय निरुपम किंवा आपल्या या राज्यामध्ये काँग्रेसमध्ये जे अनेक अतिशय पक्षामधले प्रभावी नेते आणि त्यांचे कार्यकर्ते नक्कीच भारतीय जनता पक्षामध्ये येणार आहेत. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की अशोक चव्हाणांचं भाजपमध्ये येण्यानं एक स्वप्न वेळेआधीच साकार होऊ घातलेला आहे, साकार होणार आहे. त्यांची मुलगी आणि शंकरराव चव्हाणांची अत्यंत लाडकी नात श्रीजया अशोक चव्हाण लवकरच तुम्हाला राज्याच्या मंत्रिमंडळात दिसेल. आणि तुम्हाला तर हे माहितीच आहे की अशोक चव्हाण हे राज्यसभेवर जातील आणि आपल्या या राज्यात भारतीय जनता पक्षाचे दिल्लीतले नेते म्हणून काम बघतील अशी माझी माहिती आहे. थोडक्यात काय, तर अशोक चव्हाणांना पुन्हा एकदा पक्षांतर केल्यानं सुगीचे दिवस आलेले आहेत, येणार आहेत. आणि काँग्रेस पक्षामध्ये ही जी मोठ्या प्रमाणावर फाटाफूट झाली आहे, काँग्रेस आता यापुढे नेमकी शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्याच रांगेत बसलेली आहे हे तुम्ही उघड्या डोळ्यांनी बघणार आहात. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.